ओम साईराम मित्रांनो, शुभप्रभात. गुरुवार सात एप्रिल दोन हजार बावीस आणि आज आमचा सहावा दिवस आहे. उद्या लास्ट दिवस असणार. आम्ही उद्या दर्शन दर्शन घेऊन परवा निघणार आहे परत घरा घराकडे. आणि आता पालखी निघून अर्धा तास झाला आहे. पालखी आमच्याने दोनशे मीटर पुढे आहे आणि आम्ही आरामातच जाणार आहे. आता आम्ही सिन्नर घाट चढणार आहे. सकाळचे आता सहा वाजले आहे. आता सिन्नर घाट चढताना मी तुम्हाला थोडेफार व्हिडिओ शूट करून दाखवेनच. आणि मला खूप लेट झाला व्हिडिओ टाकायला, बट तुम्ही जरा सपोर्ट करा. म्हणजे कसं मी जसं मला टाईम भेटतो तसं मी शूट करून दाखवतो तुम्हाला. आणि आता सकाळ सकाळी व्हिडिओ शूट करतो आहे. या खडतरी प्रवासामध्ये <laughs> माझे माझीही वाट लागली आहे. माझा उजवा पाय जो आहे तो पूर्ण सुजला आहे, त्यामुळे मला प्रॉ बरोबर चालता येत नाही आहे. तरी पण मी प्रयत्न करतो आहे. माझ्या माझ्या ह्या माझ्याने जेवढं होईल तेवढं मी शिर्डीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करेन. आणि अंगावर घेणार नाही, कारण अंगावर घेतला खूप त्रास होतो नंतर. आम्ही पाठीमागे राहिलो. आता पाठीमागे राहिले की समजायचा की तुम्ही लास्ट इन फर्स्ट, डायरेक्ट पाठीमागे राहाल. म्हणून कधीही निशाणीने आता पालखीसोबतच राहायचं. म्हणजे कसं पालखी आणि निशाणसोबत राहिलं की आपली जी चाल असते ती मेंटेन असते. पण जसं मागे निघतो आपण तर आपण मागेच राहतो, कारण आपल्यासोबत बाबा नसतात.
योगिराज योगिराज परब्रह्म साईनाथ महाराज.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शुभप्रभात मित्रांनो, आता सकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि आज आहे लास्टचा दिवस. आज तारीख आहे आठ एप्रिल दोन हजार बावीस. आणि आज मला नाही वाटत आज शूट करायला भेटणार आहे. लास्टच्या हॉल्टवर पोचले की आमची मस्ती असेल, जे पण आम्ही पाठीमागे जे राहिले आहेत, ज्यांची फॅमिली पण येणार आहेत, तर ते जो जे लोक सगळे आहेत ते लोक आले की आम्ही परत शूट करून तुम्हाला दाखवेन. आता हालत खूप बेकार झाली आहे. हे बघा, इथे तुम्हाला मी पहिलं दाखवलेले लल्लाबाय, ते आता चालता चालता पाणी वाटप करायला आले आहेत.
हर्ष काय?
आणि मी लँगडा चिंग चो शिंग फ्लँग मुम मानकले मु.
ही नवीन
अरे कहना क्या चाहते हो?
नवीन भाषा याने क्रिएट केली आहे. आणि आता आम्ही थेट आता प्रस्थान करत आहोत शिर्डी रोडला.
ए आयुष्य आयुष्य की आपल्याला नाही दिसत त्यांनी चाललो नाश्ता. बाबा मग नाश्त्याचा टाइम झाला, यांनी चाललो. काय बदाम आहे. हा, चार दिवस तू नव्हता ना तेव्हा आम्हाला पण कोणाला द्यायची ताकद नव्हती.
<laughs> बरोबर बरोबर.
हा? कोण घेतच नव्हता. नशीब तुमच्या टायमाला कोणतरी हाय रे, आज साईराम बोलत.
घे रे एकदा घे, ए एकदा घेऊन टाक, एकदा घेऊन टाक.
कोणाला देणार, कोण दिसतच नाही तर.
Hello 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 जय. तर हा जो पुढून रोड आहे तिकडून येवले गाव लागणार आहे आणि आमचा मुक्काम पण येवले गावातच आहे. येवले गावात पोचले की आमचा लास्ट हॉल्ट आहे आणि लास्ट हॉल्ट नंतर थेट प्रस्थान करणार आहे शिर्डीसाठी. तिथून येवले गावापासून शिर्डी पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्ही निघणार चार चार साडेचारपर्यंत आणि तिकडून सगळी पब्लिक जेव्हा येणार तेव्हा आम्ही सगळ्यांसोबत एकसाथच निघणार. मग मला शिर्डीमध्ये शूट करायला भेटणार नाही, तर ट्राय करेन शूट करायला.
तर मित्रांनो, आज शेवटचा दिवस आणि आत्ता जस्ट आम्ही हॉ- लास्टच्या हॉल्टवरून निघालो आहे आणि आत्ता इव्हिनिंगचे साडेपाच वाजले आहेत.
साईराम.
साडेपाचच्या दरम्यान आणि आम्ही आता पोहोचणार आहे सात सात वाजेपर्यंत पोहोचू
शेवटच्या दिवसाचा.
शिर्डीला. चालत जाताना खूप आ- आनंद होत आहे. खूप दोन वर्षापासून आतुरता होती, याचीच वाट बघत होतो.
साईराम. हो.
बाबांचे दर्शन घ्यायला खूप उत्सुक, सगळे उत्सुक होते. सगळ्यांची इच्छा पूर्ण होत आहे यावर्षी. बाबांनी घडून दिलं सगळं. बाबांचा हात आहे तोपर्यंत सगळं चांगलंच घडतं आहे.
साईंची कृपा.
साईंची कृपा आहे.
साई साईराम.
साईराम. अशा प्रकारे सगळे रेडी होऊन अं, सगळ्यांनी न्यू क्लोथ घालून सगळे म मचवाला जात आहेत. बघा हा गणू आणि सगळ्यांनी पालखी घेत आहेत आता पाठीमागून. आता सगळे एक एक करून पालखी घेणार आहे शिर्डीपर्यंत. साई बाबा की, साईनाथ महाराज की. अशा प्रकारे असे भक्त आहेत जे भक्ती आणि चांगल्या मानाने पालखी उचलतात. आता इथून अ, सहा किलोमीटर अंतरावर शिर्डी आहे. डायरेक्ट तिकडेच भेट देणार आहे शिर्डी रोडला. तिकडून दोन किलोमीटर अंतरावर आहे. तिकडची जे पण सगळे भक्त आहेत तिकडेच दिसणार आहेत, सगळ्या पालख्या पण तिकडे दिसणार आहेत. जसं शूट होईल तसं मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर डायरेक्ट पुढेच भेटूया. आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे पण शूट करून दाखवलं आहे त्यामध्ये खूप खडतर प्रवास होता आणि जसं मला शूट करायला जमलं आहे तसं मी तुम्हाला करून दाखवलं आहे. आणि आता पण खूप त्रास आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे किती ऊन आहे आणि पाठीमागे पब्लिक किती. अजून पण चालतो आहे मी. आज लास्ट दिवस आहे. हो, फायनली बाबांचं दर्शन घडणार आहे आज. बाबा आलो, ओम साईराम. तुम्हाला पण दर्शन तसं जमेल तसं मी घडून देईन. पण आतमध्ये शूट करायला अलाउड नाही आहे. तर आतमध्ये शिर्डीला जाताना आतमध्ये मोबाईल या मोबाईल वगैरे घ्यायला अलाउड नाही आहे. तर आतमध्ये मला शूट करायला भेटणार नाही. तर बाहेरून मी जे पण शूट करायला जमेल ते मी शूट करून तुम्हाला दाखवेन. पुढे तुम्हाला मी दाखवणार आहे. थोडी प्रतीक्षा करा. थोडी एक्साइटमेंट पण असेल, थोडी मस्ती पण असेल, थोडी भक्तीही असेल. तर पुढे दाखवतो.
साई बाबा की जय. जय. हा शिर्डी रोड आला आहे अशा प्रकारे. इथून चार किलोमीटर अंतरावर शिर्डी आहे, तर तीन किलोमीटरच्या अंतरावरच आहे. तीन किलोमीटर कधी गाठतो ते कळणार पण नाही आम्हाला. अशा प्रकारे इथे पुढे ज्यूस वाटप चालू आहे सगळ्या भक्तांसाठी जे पण थकले आहेत, तुम्हाला दाखवतो.
शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर.
पुढील वर्षी आपण आणखी मोठ्या संख्येने शिर्डीमध्ये या, आपलं असंच स्वागत केलं जाईल. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद.
शिर्डी नगरात आपण पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता तिकडे साई मंदिर शून्य किलोमीटर दाखवत आहे. आता तुम्हाला थोडा बाहेरून लुक दाखवतो मंदिराचा. शिर्डी नगर पंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
बाबा साई बाबा की साई बाबा की बाबा की.
हॅलो, आपण बघू शकता पाठीमागे साई मंदिर बाबांचं नाव लिहिलं आहे, मंदिराचं नाव लिहिलं आहे. साईनगरात आपण पोहोचलो आहे. साईनगरामध्ये साईबाबांचं दर्शन होणार आहे थोड्या वेळातच आणि सात वाजता आरती चालू होणार, तर थोडा टाइम लागेल. त्याआधी आम्ही खंडोबाचं दर्शन घ्यायला जाणार आहे. त्यानंतर मग पुढे दर्शन घ्यायला म्हणजे फोन अलाउड नाही वरती घेऊन जायला, तर मी खालीच तुम्हाला थोडं शूट करून दाखवेन. वरती जायला तसं पण भेटणार नाही. थोड्या वेळानंतर थोडी शूट करून तुम्हाला दाखवतो. किती गर्दी आहे तुम्ही बघू शकता, इकडे खूप गर्दी आहे. इकडे आमची वाट लागली आहे, वाट लागली आहे, पायाची वाट लागली आहे. जय मल्हार, जय चांग मला. अशा प्रकारे आपले सगळे साई दत्त मित्र मंडळ ते सगळे भक्त पदयात्री सगळे आहेत.
आता आम्ही खंडोबाचं दर्शन करून झालो आहे. आता शिर्डी साईबाबांचं दर्शन करायला जात आहे थोड्याच वेळात. हे आमचे निलू भाऊ. निलू भाऊ, आपण काय
आता काय बोलायचं नाही, आता डायरेक्ट थेट साई साई साईंचं दर्शन घ्यायला जायचं.
आपला पालखीमधला अनुभव?
साईंचं दर्शन घेताना तर मी शूट करू शकत नाही, बट खाली एंट्री करताना तुम्हाला आत आतमध्ये नेईपर्यंत मी न तिथपर्यंत शूट करायचा नक्की प्रयत्न करणार आहे. चला तर भेटू डायरेक्ट आतमध्ये.
तर साई दत्त मित्रमंडळामध्ये महिला पण उपस्थित आहेत. लास्टच्या दिवशी इकडे आले आहेत दर्शनासाठी आणि यांना काहीतरी बोलायचं आहे. काय बोलणार तुम्ही? म्हणजे एवढ्या वर्षानंतर, दोन वर्षानंतर तुम्ही इकडे आले.
दोन वर्षानंतर खरोखर खूप मजा वाटते आहे. दोन वर्ष असं वाटत होतं काहीच नाही आमच्या जीवनामध्ये, पण आता खरोखर आज आल्यावर असं वाटतंय की हा सगळं काही छान आणि मस्त होत आहे म्हणून खूप बरं वाटतंय.
सही आहे, खूप बरं वाटतंय.
साईबाबांच्या दर्शनासाठी आतुर झालो आहोत.
ओम साईराम, ओम साईराम. साई बाबा के जय, साई बाबा की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. संस्थानात पोचल्यानंतर तिकडे एक कुत्रा आला अचानक. तर सगळे त्यांना समजत होते की तो बाबांच्या रूपातच तिकडे आला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी थोडेसे फोटो दाखवत होते, ते सगळे फोटो काढत होते. तर खूप चांगलं वाटलं की साई डायरेक्ट बाबांचंच दर्शन घडलं तिकडे. अशा प्रकारे आम्ही आता सगळे इथे मंडळी जे आहे ते साई संस्थानात मध्ये पोहोचले आहेत आणि आमची पालखी इथे आता आली आहे. आम्ही इथे पालखी ठेवली आहे आणि आता आम्ही साई दर्शनासाठी जाणार आहे जस्ट पाच दहा मिनिटामध्ये. पादुका घेऊन समाधीकडे जाणार आहे आता. तर आता ही इथेच मी व्हिडिओ एंड करतो, कारण वरती शूट करायला भेटणार नाही साई मंदिरात बाबांच्या समोर. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये जीही चुकी झाली असेल माझ्याकडून, माझ्या प्रवासामध्ये खूप खडतर प्रवास होता आमचा, खूप कठीण प्रवास होता आणि सगळे मंडळी खूप थकून आले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. बस एवढी विनंती आहे, लाईक करा आणि सपोर्ट करा भावाला. चला तर मित्रांनो, ओम साईराम.